नमस्कार, माझं नाव कांचन देशमुख. मी आपणा सर्वांना आज माझ्या युरोप टूरमधल्या मला आवडलेल्या प्रेक्षणीय स्थळाबद्दल माहिती देणार आहे बरं का. आणि ते ठिकाण आहे नेदरलँड देशातल्या ॲम्स्टरडॅम शहरातील Madurodam नावाचं. याचं वर्णन परिकथेतलं गाव असंही करता येईल. सर्वप्रथम मी या मदुरो डॅमची जन्मकहाणी सांगते. दुसऱ्या महायुद्धादरम्यान घडलेली ही एक सत्यकथा. नाझी जर्मनी एक एक देश पादाक्रांत करत पुढे येत होता. नेदरलँड त्यातलाच एक. नेदरलँडचे सैनिक मायभूमीच्या रक्षणासाठी प्रयत्नांची शर्थ करीत होते. त्यांमध्येच एक जॉर्ज मदुरो नावाचा शूरवीर जवान होता, जो देशासाठी प्राणपणाने लढत होता. दुर्दैवाने तो शत्रूच्या तावडीत सापडला आणि युद्धकैदी म्हणून बंदिवान असताना नेदरलँड स्वतंत्र होण्यास काही दिवसच शिल्लक असताना त्याचा मृत्यू झाला. आपल्या शहीद पुत्राच्या स्मृतिप्रित्यर्थ देशात काहीतरी वास्तू असावी अशी त्याच्या आईवडिलांची इच्छा होती. नेदरलँडमधील ॲम्स्टरडॅम शहराबाहेर आज उभे असलेले आणि अठरा हजार स्क्वेअर मीटर इतक्या प्रदीर्घ परिसरात पसरलेले Madurodam नावाचे थीम पार्क हे त्या मातापित्यांचं साकार झालेलं स्वप्न, त्यांच्या वीर पुत्राची आठवण जतन करणार. प्रवेशद्वारातून आत येताच ही मदुरोची वीरगाथा सांगणारी व्हिडिओ क्लिप आपल्याला दाखवली जाते आणि मग हे पार्क बघण्यासाठी आत नेलं जातं. या स्थळाचं वर्णन मी परिकथेतलं गाव असं करण्यामागचं कारण आता सांगते. हे थीम पार्क म्हणजे नेदरलँडमधील साधारण तीनशे एक वास्तू, ऐतिहासिक वास्तू आदींचे अगदी लहान स्वरूप होय. अगदी दोन ते तीन फूट उंचीच्या या वास्तू हुबेहूब खऱ्या वाटाव्यात इतकं साम्य त्यात आढळते. पण आकाराने लहान असून देखील अगदी लहानातला लहान तपशील सुद्धा या वास्तूंमध्ये समाविष्ट केला आहे, हे विशेष बरं का. पवनचक्की, वीज निर्मिती प्रकल्प, रेल्वे, ट्रॅमचे ट्रॅक्स आणि त्यावर धावणाऱ्या पिटुकल्या रेल्वे गाड्या, त्यांची स्टेशन्स, फाटक हे सगळं बघण्यात आपण रंगून जातो आणि दोन ते तीन तास कसे निघून जातात समजतही नाही. ॲम्स्टरडॅमची ओळख कालव्यांचे शहर अशी आहे आणि ती तशीच जतन करण्यात हे Madurodam कुठेही कमी पडलं नाही. तर याच्या भोवताली कृत्रिम कालवे आणि त्यात तरंगणाऱ्या बोटी या पार्कची शोभा अजूनच वाढवतात. या सुंदर पार्कमधील चिमुकल्या इमारतींमधून फिरत असताना आपल्याला आपण जणू काही महाकाय असल्यागत वाटत राहतं.
आमची युरोप टूर सुरू असताना ट्युलिप फुलांचा हंगाम संपल्यामुळे जगप्रसिद्ध अशा क्युकेनहॉफ ट्युलिप गार्डन्स बंद झाल्याचं आम्हाला समजलं. तेव्हा हा मदुरोडॅमचा पर्याय आम्हाला देण्यात आला. ही वास्तू फिरत असताना जागोजागी अवाक होण्याची पाळी येत होती. ट्युलिप गार्डनच्या सौंदर्यापेक्षा आहे हे बिलकुलच कमी नाही याची प्रचिती आली. एक निसर्गाचा साक्षात्कार तर दुसरे संपूर्णपणे मानवी कर्तृत्व. आवर्जून भेट द्यावी असं हे ॲम्स्टरडॅममधील पर्यटन स्थळ. कधी इथे येण्याचा योग आला तर आवर्जून भेट द्या. धन्यवाद.